ज्यूस सेंटर सुरू करायचं असेल तर किती भांडवल लागतं?
नॅचरल ज्यूस सेंटर जर तुम्हाला चालू करायचं असेल, मिनिमम त्याला भांडवल अं, स्वस्तात म्हणजे मिनिमम तीस हजार रुपये तरी मिनिमम द्यायला लागतात.
हम्म. तीस हजार तुम्ही जे म्हणताय तर मग दहा हजाराची हातगाडी असं काही आहे का? म्हणजे काय काय तीस हजारामध्ये काय काय?
नाही, तीस हजार रुपये तुम्हाला
दोन हजाराचं मशीन, दोन हजाराचं टेबल.
मिनिमम साडेचार जर साडेचार पाच हजार रुपये तुम्हाला मेन मशीनसाठी लागेल, जे ज्युसर येतं.
ओके.
हं? बाकीचे किरकोळ भा- भांडे वगैरे, काही मटेरियल वगैरे, तर तुम्ही एक अं, पाच हजार रुपये धरून घ्या.
हम्म.
आणि बाकीचे हातगाडी वगैरे घ्यायचे वीस एक हजार रुपये तुम्हाला पद्धतशीर चांगली हातगाडी वगैरे चांगली. म्हणजे आता जे मी चालू केलं कृषी सेंटर जे चालू केलेलं आहे माझ्या साडू बंधूचं, त्यांना तेवढाच खर्च आला, मस्त त्यांचं आता चालू आहे business.
तर.